नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत तातडीच्या बैठकीचे आयोजन. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत जुनी पेन्शनवर कोणत्याही प्रकारचा तोडगा काढण्यात आलेला नाही. याकरिता राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेमार्फत तातडीची बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. याबाबत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्रमार्फत दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद आवश्यक आशयानुसार सदर बैठकीचा विषय राज्य कार्यकारिणी सभेची सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्राच्या राज्य कार्यकारिणीची महत्त्वाची सभा शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता नाशिक येथील नागरी सेवा प्रबोधिनी सभागृहात आयोजित करण्यात आलेले आहे. याकरिता सर्व पदाधिकारी मंडळ, जिल्हा अध्यक्ष व सरचिटणीस यांनी वेळेवर सभेस उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा या मागणी संदर्भातील प्रगतीचा आढावा या सभेत घेण्यात येणार आहे. तसेच संघटनेच्या सर्व स्तरावरील पुढील वाटचालीची आखणी देखील याच सभेत करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने सभेचे महत्त्व लक्षात घेऊन सर्व संबंधितांनी सभेत वेळेवर उपस्थित राहण्याची विनंती करण्यात आलेली आहे. सभेपुढील विषय. या सभेत मागील सभेच्या इतिवृत्ताचे वाचन व मंजुरी तसेच बेमुदत संप आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासन दरबारी मांडण्यात आलेल्या प्रलंबित मागण्यांचा प्रागतिक आढावा घे आढावा घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाने पुकारलेल्या आगामी आंदोलनाबाबत चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच सन दोन हजार तेवीसच्या वार्षिक सभासद वर्गणीचा आढावा घेण्यात येणार आहे. तसेच अध्यक्षांच्या परवानगीने येणारे इतर विषय घेण्यात येतील. धन्यवाद.